नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज दिवसभर महाराष्ट्रात चर्चा या खरं तर दिल्लीतनं फारशा होत होत्या, कारण की एकीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे सुद्धा दिल्लीमध्ये होते काल आणि आज त्यांनी अनेक नेत्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत. राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील आणि भाजपचे इतरही सगळे नेते असतील, या सगळ्यांच्या भेटीगाठी devendra fadnavis यांनी घेतल्या. आणि त्याचसोबत दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा आज वाढदिवस होता आणि त्या निमित्तानं त्यांच्या सुद्धा अनेक भेटीगाठी झालेल्या आहेत. पण त्याच्यामध्ये लक्षवेधी भेट ठरली ती म्हणजे अजित पवार यांनी सहकुटुंब घेतलेली भेट, त्याचसोबत अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा घेतलेल्या भेटी, ज्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल होते, सुनील तटकरे होते, छगन भुजबळ होते, इतरही सगळे नेते होते. या सगळ्यांनी आज शरद पवारांची भेट घेतलेली होती आणि यावर आज अनेक चर्चा झालेल्या आहेत, सगळ्यांचं त्याच्याकडे लक्ष लागून राहिलेलं होतं. त्याबद्दल दिवसभरात सुद्धा तुम्ही मुंबई तकवर अनेक अपडेट्स पाहिलेले असतीलच. पण या पलीकडे जाऊन सुद्धा एक आणखीन महत्त्वाची बैठक जी काही वेळापूर्वीच मुंबईत पार पडलेली आहे ती आहे शिंदेंच्या शिवसेनेची. खरं तर मुख्यमंत्री पदाची शपथ ही devendra fadnavis यांनी घेतल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आता चर्चा राजकीय वर्तुळात ज्या सुरू आहेत त्या मंत्रिमंडळ विस्तार किंवा खातेवाटपासंदर्भातल्या सुरू आहेत. अनेक जण त्याच्यामधले अंदाज मानतायत, अनेक नेत्यांशी बोलतोय आम्ही, त्याच्यातनं सुद्धा आमच्या प्रतिनिधींकडनं माहिती जी येते ती आम्ही तुमच्यासमोर ठेवत आहोत. आणि यामध्येच eknath shinde यांच्या शिवसेनेचे जे मंत्री गेल्या शिंदे सरकारमध्ये होते त्यातल्या अनेकांचा पत्ता कट होईल याची चर्चा झालेली आहे. प्रामुख्याने त्याच्यामध्ये संजय राठोड असतील, तानाजी सावंत असतील, दीपक केसरकर असतील यांची नावं घेतली जात आहेत. पण एवढ्यावरच या चर्चा थांबत नाहीये, तर eknath shinde हे नेमक्या कुठल्या खात्याचे मंत्री असणार याच्याकडे सुद्धा अनेकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. जे नुकतेच मुख्यमंत्री राहिलेले आहेत ते आता फडणवीस सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झालेले आहेत, सध्या बिन खात्याचे आहेत, त्यांच्याकडे नेमकं कुठलं मंत्रीपद येणार याच्याकडे सुद्धा लक्ष सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि या सगळ्याच्या दरम्यान आजच eknath shinde यांनी आपले शिवसेनेचे आजी माजी आमदार, खासदार, नगरसेवक या सगळ्यांसोबत मुंबईतल्या रामटेक या बंगल्यावर एक बैठक घेतलेली आहे. काय या बैठकीचं उद्दिष्ट होतं, काय या बैठकीत घडलेलं आहे आणि विधानसभा निवडणुका झाल्यानंतर ही एक घेण्यात आलेली मोठी बैठक आहे. अर्थात याच्यामध्ये मुंबईतले हे सगळे लोकप्रतिनिधी आहेत, पण तरी सुद्धा येणाऱ्या महापालिका निवडणुका लक्षात घेता, विधानसभा निवडणुकांनंतर जे महाराष्ट्रात सगळं राजकारण झालेलं आहे त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आजच्या शिवसेनेच्या बैठकीत नेमकं काय घडलेलं आहे हे जाणून घेण्यासाठी आपण थेट जाऊया. आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ऋत्विक, काय आहेत अपडेट्स? आजच्या ही शिवसेनेच्या बैठक बोलवण्यामागचं काय उद्दिष्ट होतं आणि बैठकीत काय चर्चा झाली आहे?
अनुजा, आपण पाहतोय एकीकडे खाते वाटपाबाबत राज्यात सध्या खूप चर्चा सुरू असताना दुसरीकडे मात्र उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी आज त्यांच्या मुंबईतल्या सर्व पदाधिकाऱ्यांची, त्याचबरोबर आजी माजी आमदार आणि खासदार यांची एक बैठक बोलावली आहे. आणि या बैठकीसाठी प्रामुख्याने मुंबई महानगरपालिकेची जी निवडणूक येत्या दोन महिन्यात होऊ घातलेली आहे, या निवडणुकीसाठी कंबर कसण्याबाबतचे निर्देश, सूचना ज्या आहेत या आजच्या बैठकीत देण्यात आलेल्या आहेत. अर्थात आता एवढ्या सगळ्या राजकीय घडामोडी सुरू असताना मुंबईवरचं लक्ष हे कुठेही कमी पडू नये किंवा मुंबईचा फोकस जो आहे हा जाऊ नये असाच प्रयत्न eknath shinde यांच्या शिवसेनेचा दिसतोय. कारण आपण पाहतोय मागच्या आठवड्या दोन आठवड्याभरापासून uddhav thackeray यांच्या शिवसेनेने सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या निमित्तानं बैठकांचं सत्र सुरू केलेलं आहे. इतकंच नाही तर दोनशे सत्तावीस वॉर्डमध्ये विभागवार म्हणजे वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघ आणि लोकसभा मतदारसंघ निहाय निरीक्षक नियुक्त करून प्रत्येक शाखेतून या येणाऱ्या बी एम सी निवडणुकीमध्ये uddhav thackeray यांच्या शिवसेनेने नेमकी काय भूमिका घेतली पाहिजे, महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून काम केलं पाहिजे की त्या ठिकाणी एकला चलोरेचा नारा दिला पाहिजे, या संदर्भातली चाचपणी सुरू आहे. आणि प्रत्येक शाखेतनं या संदर्भातला एक अहवाल जो आहे हा घेतला जातोय निरीक्षकांकडनं आणि त्या संदर्भात येत्या पंचवीस तारखेपर्यंत हा अहवाल जो आहे हा पक्षप्रमुख uddhav thackeray यांना सोपवण्यात येणार आहे. एकीकडे उद्धव ठाकरेंनी निवडणुकीची तयारी सुरू केलेली असताना आता eknath shinde सुद्धा पूर्ण ताकदीनिशी मुंबई महानगरपालिकेच्या मैदानात उतरताना यासाठी दिसत आहेत. कारण मला असं वाटतं की त्यामध्ये दोन तीन महत्त्वाची कारणं आहेत. एकतर eknath shinde यांचा ट्रान्सफर ऑफ वोट्स जो ज्याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते की भाजपची मतं जी आहेत ही eknath shinde यांच्या शिवसेनेच्या उमेदवारांना ट्रान्सफर होत आहेत, परंतु तशा पद्धतीचा ट्रान्सफर हे भाजपला किंवा तत्सम त्यांच्या मित्रपक्षाला होताना दिसत नाहीये. तर यावरती कुठेतरी काम केलं पाहिजे आणि येत्या निवडणुकीमध्ये जरी आपण महायुती म्हणून लढणार असलो तरी यामध्ये आपला वाटा काय असणार आहे, कारण shiv sena ही मागच्या तीस वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेवरती वर्चस्व गाजवते आहे, सत्तेत आहे आणि आत्ता फुटीनंतर ह्या अटीतटीच्याच नव्हे तर ह्या अस्तित्वाच्या लढाईसाठी आता शिवसेनेचा पुन्हा एकदा कस लागणार आहे. अर्थात या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण म्हणू शकतो की जवळपास पाच आमदार eknath shinde यांच्या शिवसेनेने मुंबईत निवडून आणलेले आहेत. यातले दोन आमदार हे जवळपास तीन आमदार हे तीन टर्मचे आमदार आहेत. सदा सरवणकर जरी हरलेले असले तरी या ठिकाणी मंगेश कुडाळकर आहेत, अशोक पाटील आहेत, प्रकाश सुर्वे आहेत, त्यानंतर दिलीप मामा मांडे आहेत. हे सगळे आमदार हे जे निवडून आणलेले आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आता इथे पण काही निरीक्षकांची नेमणूक होणार आहे. प्रत्येकाला या निवडणुकीच्या जबाबदारी वाटण्यात येणार आहेत आणि प्रत्येक वॉर्डमध्ये दोनशे सत्तावीस वॉर्डमध्ये आता eknath shinde यांच्या शिवसेनेची ताकद कशी वाढवायची, खरं तर फक्त जो मुकाबला किंवा सामना जो आहे हा आता uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या उमेदवारांशी नसणार आहे, तर तो कुठेतरी भाजपशी सुद्धा असणार आहे. कारण यंदाच्या निवडणुकीत कोणाचा महापौर बसणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. भाजप सुद्धा तितक्याच ताकदीनिशी या निवडणुकीत उतरलेला आहे आणि मागच्या वेळेला दोन हजार सतराला जी भाजपची संधी हुकलेली होती त्यांना महापौर बसवता आला नव्हता. अर्थात खरं तर पक्ष फोडून किंवा त्या ठिकाणी काही इतर मार्गाने भाजपला ते शक्य होतं, परंतु त्यांनी तसं न करता सत्तेच्या बाहेर राहून राहणं पसंत केलं आणि बाहेरून पाठिंबा शिवसेनेला दिला.
पहारेकरीच्या भूमिकेत
एका पेहरेदारीच्या भूमिकेमध्ये आम्ही राहणार, पहारेकरीच्या भूमिकेमध्ये आम्ही राहणार असा त्यांनी त्या ठिकाणी स्टान्स घेतलेला होता. परंतु आत्ता या वेळेला ही संधी हुकू देणार नाही यासाठी भाजपने सुद्धा कंबर कसलेली आहे आणि त्यामुळे आता eknath shinde यांची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये सुद्धा मुंबई महानगरपालिकेमध्ये रस्सीखेची आपल्याला पाहायला मिळेल.
तू जसा उल्लेख केलास ऋत्विक की म्हणजे एक uddhav thackeray यांच्या शिवसेनेची सुद्धा गेल्या आठवड्यामध्ये एक बैठक पार पडली आणि त्याच्यामध्ये काही जणांचं असं म्हणणं होतं, अर्थात ती तुझीच माहिती होती, आपण आपल्या प्रेक्षकांना सुद्धा त्यावेळेला दाखवलेली सुद्धा होती. आणि आज मुंबई तक बैठक या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये, मुंबई तक चावडी या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये सुषमा अंधारेंनी सुद्धा त्याच्यावर एक प्रकारे शिक्कामोर्तब केलेला होता की त्या बैठकीमध्ये अनेकांचा असा उल्लेख होता किंवा अनेकांचे असं म्हणणं होतं, मत होतं की आपण स्वबळावर आता गेलं पाहिजे. काँग्रेससोबत जे काय त्यांचे खटके उडलेले होते, काँग्रेसने काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी त्यांना साथ दिली नाही विधानसभा निवडणुकांमध्ये, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर ते म्हणणं होतं. आणि त्याचसोबत uddhav ठाकरेंचं असंही म्हणणं होतं की आपण हिंदुत्व सोडलेलं आहे, हा अपप्रचार होतोय, तर त्या अनुषंगाने सुद्धा तुम्ही जास्त प्रचार करा, लोकांचा संभ्रम असेल तर तो दूर करा. पण स्वबळावर जाण्यासंदर्भात अर्थात uddhav thackeray जरी काही अजून म्हणालेले नसले तरी सुद्धा शिवसेना युबीटी बद्दल ते बोललं जातं की ती महानगरपालिका निवडणुकांमध्ये कदाचित स्वबळाचा किमान विचार करू शकते. तू उल्लेख केलास तसं त्याचे अहवाल सुद्धा मागवण्यात आलेले आहेत. eknath shinde यांच्या शिवसेनेबद्दल सुद्धा काहीसं तसंच बोललं जात आहे, खास करून विधानसभा निवडणुकांमध्ये एक चांगला परफॉर्मन्स देऊन सुद्धा आणि शिवसेनेचे जे ओरिजिनल नंबर्स होते ते कायम ठेवून सहकारी मित्र जोडून ते नंबर्स वाढवण्यापर्यंत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने कामगिरी केलेली आहे. अशाही परिस्थितीमध्ये सरकारमध्ये त्यांना जसं अपेक्षित होतं तसं अजून स्थान मिळालेलं नाहीये, त्यांना हवी असलेली खाती सुद्धा मिळतील की नाही याच्याबद्दल शंका आहे, त्यांचे मिनिस्टर्स सुद्धा रिपीट होणार नाहीये अशी शक्यता आहे. या सगळ्यामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकांवर सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. जागा वाटप तेव्हाचं असेल, खास करून तू जसा उल्लेख केलास की भाजपने गेल्या वेळेला तडजोडीची भूमिका घेतली म्हणून ती भाजप आता तडजोडीची भूमिका घेणार नाही. जोवर मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता येणार नाही तोवर तो उद्धव ठाकरेंचा ॲक्च्युअल घेतलेला राजकीय बदला नसेल. त्यामुळे इथे शिवसेना शिंदेची असेल किंवा भाजप असेल, दोघेही या गोष्टीसाठी आग्रही असणार आहेत की मुंबई महानगरपालिकेवर आपली सत्ता यावी. तर अशा परिस्थितीमध्ये शिंदेची जी शिवसेना आहे त्यांच्यामध्ये सुद्धा येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका खास करून मुंबईसारख्या किंवा एम एम आर पट्ट्यातल्या या स्वबळावर लढण्याचा सूर हा तुला शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांमध्ये जाणवतोय का?
अर्थात म्हणजे आपण यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस सुद्धा आपण पाहिलं की बऱ्यापैकी केडर जो आहे शिवसेनेचा हा इतर महाराष्ट्रभरातला जरी eknath shinde यांच्यासोबत थोडासा का होईना पण झुकलेला दिसला, पण मुंबईमध्ये तो उद्धव ठाकरेंकडे इंटॅक्ट असल्याचं बोललं जात होतं.
हम्म हम्म
तशा अनेकशी उदाहरणं सुद्धा आपण मागच्या निवडणुकीमध्ये पाहिली. परंतु आत्ता या वेळेला eknath shinde यांना जर स्वबळावरती महायुतीपासून वेगळं होऊन जर बी एम सी निवडणूक लढायची असेल तर अर्थात त्याचा फार मोठा फटका सुद्धा त्यांना बसू शकतो, कारण भाजपची जी वोट बँक आहे आणि भाजपला मिळालेलं मुंबईतलं जे मताधिक्य आहे, मुंबईमध्ये सुद्धा आत्ता आपण बघितलं भाजपचे अनेक आमदार निवडून आलेले आहेत. काही आमदार म्हणजे आता मुरजी पटेल हे तर भाजपमधून शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती लढले आणि त्या ठिकाणी निवडून आले. त्यामुळे कुठेतरी ही टॅसिट अंडरस्टँडिंग जी भाजप आणि शिवसेनेची आहे त्याला कुठेतरी छेद जाईल. आणि परत एकदा तोच मुद्दा येतो की वोट ट्रान्सफरच्या बाबतीत याचा फटका एकतर भाजपला सुद्धा बसेल, जो की खरं तर शिवसेनेच्या बाजूने झालेलं मतदान आहे ते कदाचित त्यांना मिळणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही राज्यात एकत्रित सत्तेत आहात, ज्यावेळेस केंद्रात तुम्ही एकत्रित सत्तेत आहात, अशा वेळेला जर तुम्ही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढली तर अर्थात परसेप्शन वाईज सुद्धा त्या ठिकाणी महायुतीला याचा मोठा फटका बसू शकेल. आता अजित पवार यांचा विषय गौण याच्यासाठी ठरतो कारण सद्यस्थितीला तरी मुंबईत फारशी त्यांची ताकद नाही आहे. तेच आपण जर काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीबाबत बोलायचं झालं तर त्यांच्याही बाबतीत तशीच परिस्थिती आहे. आणि मला असं वाटतं की महाविकास आघाडीमध्ये राहून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकी लढणं हे कुठेतरी uddhav thackeray यांना सुद्धा परवडणारं नाही, कारण एकतर जागा वाटपामध्ये त्या ठिकाणी त्यांना कॉम्प्रोमाइज करावं लागेल. बऱ्याचशा जागा ज्या त्या ठिकाणी ते निवडून येतात अशा जागा त्यांना सोडाव्या लागतील. पुन्हा एकदा महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून जसे विधानसभेला खटके उडालेले होते तसेच खटके आपल्याला महानगरपालिकेच्या जागा वाटपामध्ये पाहायला मिळतील. आणि हे कुठेतरी टाळायचं असेल आणि तसंही uddhav thackeray यांना काँग्रेसची आणि त्याचबरोबर शरद पवार यांच्या पक्षाची महानगरपालिकेला फारशी गरज आहे असं काही चित्र नाही आहे. ते स्वबळावर लढवूही शकतात आणि स्व स्वबळावरती हिंदुत्वाचा अजेंडा त्या ठिकाणी बुलंद करून जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा प्रयत्न करू शकतात. अर्थात आव्हान महायुती एकत्रित जर असेल तर मोठा असणार आहे त्यांच्यासमोर, कारण त्यांच्याकडे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप आणि त्याचबरोबर आता मनसे, आता मनसे यापुढे काय करणार आहे, महानगरपालिकेची निवडणुकीच्या तयारीत कशा पद्धतीने उतरणार आहे हे जरी चित्र स्पष्ट झालं नसलं तरी उद्धव ठाकरेंसमोर आव्हानं मोठी असणार आहेत. ते आव्हानं पेलवण्यासाठी अर्थात ज्या पद्धतीनं त्यांनी आता तयारी सुरू केलेली आहे, चाचपणी सुरू केलेली आहे, मला वाटतं अगदी त्याच पद्धतीनं आता eknath shinde सुद्धा या सगळ्या गोष्टींचा आढावा घेत आहेत, जमिनीवरती परिस्थिती काय आहे हे जाणून घेत आहेत, आपली ताकद किती आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करतायत आणि मला वाटतं याच अनुषंगाने ते आता पुढची पावलं टाकताना आपल्याला पाहायला मिळतील.
नक्कीच. एक तुझ्याकडे आणखीन एक प्रश्न घ्यायचा आहे, तत्पूर्वी आपले एक प्रेक्षक आहेत वैभव कानोळकर, त्यांनी आपलं कौतुक केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की dear team, I have been watching your analysis for last several years. Would like to express gratitude to all of your team. It really takes a lot of hard work to provide the kind of reporting which you all do. Thank you so much तुमच्या या प्रतिक्रियेबद्दल आणि तुमच्या या कॉम्प्लिमेंट्सबद्दल सुद्धा. पुन्हा एकदा ऋत्विककडे येते. ऋत्विक, खरं तर ही बैठक सुरू होण्यापूर्वी सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते दिल्लीचा दौरा आता नुकतेच करून आलेले आहेत. काल ज्या devendra fadnavis यांच्या भाजपच्या विविध नेत्यांसोबत बैठका झाल्या, अमित शहांसोबत बैठक असेल, नड्डांसोबत बैठक असेल किंवा भेटीगाठी असतील, या सगळ्याच्या वेळेला चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा दिल्लीमध्ये होते आणि आज दिल्लीतनं परतल्यानंतर ते वर्षावर गेलेले होते eknath shinde यांची भेट घेण्यासाठी आणि त्या भेटीनंतर आता ही बैठक पार पडलेली आहे शिंदेंची शिंदेंच्या शिवसेनेसोबत. तर खातेवाटपाच्या ज्या चर्चा सुरू आहेत आणि मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भातल्या ज्या चर्चा सुरू आहेत त्या कुठपर्यंत आलेल्या आहेत, कुठलं खातं हे eknath shinde यांना मिळू शकतं आणि सोबतच मंत्री सुद्धा, कारण की काही नावांवर फुली मारली जाऊ शकते असंही म्हटलं जात आहे. तर हे जे सगळं पुन्हा एकदा ठरवलं जातं, कारण लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा असा एक सूर होता की आपले सगळे निर्णय हे भाजप घेत आहे वगैरे वगैरे, तसे आरोप सुद्धा खरं तर विरोधकांकडनं झालेले होते आणि त्यामुळे सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेचे काही नेते हे अपसेट झालेले होते. तसंच आता कुठेतरी होताना अशी फिलिंग ही शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांमध्ये जाणवतीये का? ज्या पद्धतीने काही नावं ही कट केली जातील याच्यातनं नाराजीचा सूर आहे का? eknath शिंदेंना मुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद न मिळणं आणि आता तर महसूल किंवा नगर विकास यातलं सुद्धा एखादं खातं त्यांना न मिळणं, याच्यावरनं सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेतला सूर तुला कसा जाणवतोय?
खरं तर एक गोष्ट यामध्ये अधोरेखित करायला सुरुवातीलाच हवी ती अशी की एकतर eknath shinde हे दिल्लीला गेलेले नव्हते.
हम्म. हो.
devendra fadnavis अर्थात प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आणि अजित पवार हे जरी वैयक्तिकरित्या दिल्लीला गेले असले आणि वैयक्तिकरित्या त्यांनी अमित शहांच्या गाठीभेटी जरी घेतलेल्या असल्या तरी या ठिकाणी eknath shinde हे फक्त ज्यावेळेस पहिल्यांदा तिघही प्रमुख नेते महायुतीचे दिल्लीला गेलेले होते त्यावेळेस त्यांची मागणी काय आहे, त्यांची भूमिका काय आहे हे अर्ध्या तास एक वेगळी बैठक घेऊन अमित शहांसोबत त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली होती.
हम्म.
त्यानंतर मला वाटतं अर्थात अमित शहांकडनं सुद्धा तशी काय अधिकृत बोलावणं किंवा इन्व्हिटेशन नव्हतं त्यांना बैठकीसाठी, परंतु त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आता त्यांना प्रतीक्षा आहे की दिल्लीतली भाजपची श्रेष्ठी याबाबतचा काय निर्णय घेते.
हम्म.
शिंदेचे आमदार तर उघड उघड म्हणतायत की त्यांना गृह खाता हवंय, त्यांना अर्बन डेव्हलपमेंट हे डिपार्टमेंट हवंय, कारण ते गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्यासोबत आहेत. त्याचबरोबर त्यांचा सत्तेतला वाटा जो आहे हा सन्मानजनक असावा, म्हणजेच काय तर महत्त्वाची खाती जी आहेत ही त्यांच्या पदरी पडावीत अशी एक स्वाभाविक अपेक्षा आपल्याला eknath shinde यांच्या गटाकडनं पाहायला मिळते.
हम्म.
परंतु आज आपण पाहिलं एक खरं तर ही फार नॉर्मल गोष्ट आहे की भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी जाऊन शिवसेनेच्या मुख्य नेत्यांना भेटावं, म्हणजे समान लेवलचे ते दोन्हीही नेते आहेत असा कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न आज भाजपकडनं विशेषतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडनं झालाय का?
हम्म.
कारण आपण बघितलं ज्यावेळेस शपथविधी व्हायचा होता, शपथविधीला eknath shinde जाणार की नाही, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार की नाही, या वेळेला दोनदा त्यावेळेस उपमुख्यमंत्री असलेले devendra fadnavis हे स्वतः वर्षावरती जाऊन एकनाथ शिंदेंची चर्चा करत होते, त्यांच्याशी त्या ठिकाणी समजवण्याचा प्रयत्न करत होते आणि अखेरीस जेव्हा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला eknath shinde तयार झाले त्यानंतर आता ज्या पुढच्या बैठकी होत आहेत किंवा पुढच्या गाठीभेटी किंवा पुढच्या ज्या चर्चा होत आहेत या वेळेला मात्र त्यांनी बावनकुळे यांना एकनाथ शिंदेंना भेटायला पाठवलेलं आहे. अर्थात पक्षाचा प्रोटोकॉल असेल, परंतु कुठेतरी devendra fadnavis यांच्याकडनं सुद्धा आता हा दाखवण्याचा प्रयत्न आहे का की त्यांचा आता वरचष्मा आहे, ते आता राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि आता पक्ष लेवलला किंवा पक्ष पातळीवरती जागा वाटप काय, खाते वाटप काय, हे काय करायचं ह्याचा निर्णय किंवा ह्याची जी काही चर्चा तुम्हाला करायची आहे ती तुम्हाला आमच्या प्रदेशाध्यक्षांची करावी लागेल. अर्थात ही बैठक जवळपास तासभर चालली. या बैठकीनंतर सकारात्मक बैठक झाली असंच या ठिकाणी दोन्हीही पक्षाकडनं सूत्रांकडनं सांगण्यात येते, परंतु जे हवं आहे, जी खाती ज्याच्यासाठी eknath shinde आग्रही आहेत का ती त्यांना मिळणार का यावरचा सस्पेन्स मला वाटतं आणखीन अठ्ठेचाळीस तास कायम राहील. अजूनही गुप्तता प्रचंड मोठ्या प्रमाणात बाळगली जाते आहे दोन्हीकडूनही. अजूनही काही वाटाघाटी किंवा अजूनही काही अपेक्षा ज्या आहेत या दोन्ही पक्षांकडनं एकमेकांना सांगितल्या जात आहेत, यावरती चर्चा अजूनही सुरू आहे. पुढचे चोवीस तास मला वाटतं अतिशय क्रुशियल असतील. मला वाटतं आज मध्यरात्री किंवा उशिरा रात्री तरी पुन्हा एकदा या संदर्भात या प्रमुख नेत्यांची बैठक किंवा बोलणं होऊ शकतं. अंतिम फॉर्म्युला काय असेल याबाबत शिक्कामोर्तब व्हायला अवघे काही तास उरलेले आहेत आणि ते झाल्यानंतर मात्र पुढच्या चोवीस तासात जे जे मंत्री होणार आहेत त्यांना निरोप पाठव पाठवणं हे क्रमप्राप्त आहे. अन्यथा जर चौ चौदा तारखेला म्हणजे अधिवेशनाच्या आधी जर शपथविधी घ्यायचा असेल, मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा असेल तर उद्यापासनं ह्या सर्व आमदारांना जे जे मंत्री पदासाठी इच्छुक आहेत, ज्यांची वर्णी लागणार आहे, ते लकी कोण आमदार आहेत त्यांना निरोप जाणं या ठिकाणी गरजेचं आहे.
तू एक फार इंटरेस्टिंग निरीक्षण याच्यामध्ये मांडलंस जे बावनकुळे आणि eknath shinde यांच्या भेटीतनं दिसून येत आहे. फार इंटरेस्टिंग आहेत या गोष्टी की आधी कशा गोष्टी होत होत्या, आधी कशा भेटीगाठींचं स्वरूप असायचं आणि ते आता कसं बदललेलं आहे. खूप खूप धन्यवाद ऋत्विक, तू आत्ताचे लेटेस्ट अपडेट्स आपल्या प्रेक्षकांना the less त्यासाठी. अर्थात पुढचे अपडेट्स सुद्धा तुझ्याकडनं जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद. तर ऋत्विक भालेकर आपले प्रतिनिधी जे थेट या बैठकीच्या स्थळी उपस्थित होते. रामटेक बंगल्यावर ही बैठक पार पडलेली आहे. जसं दृश्यांमध्ये तुम्हाला दिसत होतं, मुंबई महानगर प्रदेश अशा पद्धतीने तिथे एक बॅनर सुद्धा लावण्यात आलेला होता आणि त्याच्यातनं ही गोष्ट स्पष्ट आहे की ही मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेली बैठक आहे. काही प्रेक्षक याच्यामध्ये म्हणत होते की अविनाश पी यांचं असं म्हणणं आहे की uddhav thackeray हे शिवसेना आता स्वबळावर जाणं हिताचं आहे, एक कट्टर शिवसैनिक म्हणून आमचं तसं म्हणणं आहे असं त्यांनी मत मांडलेलं आहे. पण कट्टर शिवसैनिक हे किती मोठ्या प्रमाणात अशी मतप्रदर्शनं करतायत आणि ते uddhav thackeray कितपत ऐकतात हे सुद्धा बघायला हवं. सूरज गायकवाड यांचं म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका झाल्या नाहीत हे महाविकास आघाडीच्या पराभवाचं प्रमुख कारण आहे. तर महाविकास आघाडीतल्याच एक महत्त्वाच्या नेत्या आणि शिवसेना युबीटीच्या उपनेत्या सुषमा अंधारे आज मुंबई तक बैठकीवर आमच्याकडे आलेल्या होत्या. मुंबई तक चावडीवर त्यांची एक विशेष मुलाखत झालेली आहे, तर ते मुलाखत तुम्ही जरूर पहा, कारण त्याच्यामध्ये काही गोष्टी या त्यांनीच मान्य केलेल्या आहेत.
की कशा पद्धतीने काही प्रमाणात का होईना पण महाविकास आघाडी ही कमी पडली किंवा शिवसेना युबीटी आणि काँग्रेसमधले जे वाद होते ते काही ठिकाणी भोवलेले होते आणि अर्थात काही गोष्टी काही गोष्टींचे अंगुली निर्देश त्यांचे महायुतीकडे सुद्धा होते. तर त्याच्यातनं सुद्धा तुम्हाला समजून येईल की का महाविकास आघाडी ही पराभूत या विधानसभा निवडणुकांमध्ये झालेली आहे. त्याचसोबत सूरज गायकवाड यांचं म्हणणं आहे की विधान परिषद राज्यसभा सदस्य निवडणुकीतून झालेल्या मतदानाच्या टक्केवारीनुसार निवडले जावेत, पण सध्या असं काही गोष्टी चर्चेत नाही आहेत. पण मगाशी सुद्धा एकांचं असंच म्हणणं होतं की महा म्हणजे इकडे eknath shinde यांच्या शिवसेनेने सुद्धा स्वबळावर जावं असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच अनुषंगाने आम्ही पोल सुद्धा टाकलेला होता ज्याच्यामध्ये विचारण्यात आलेलं होतं की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने महापालिका निवडणुका या कशा लढवाव्या. एकसष्ट टक्के लोकांचं म्हणणं आहे स्वबळावर, अठ्ठावीस टक्के लोक म्हणतात महायुतीत आणि युती प्लस मनसे अशा कॉम्बिनेशनमध्ये केवळ अकरा टक्के लोकांचं मत आहे. याच्यामध्ये eknath shinde सरते शेवटी काय निर्णय घेणार हे बघायला हवं. अर्थात याच्यामध्ये आता त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद नाहीये किंवा गृह खातं सुद्धा त्यांच्याकडे नाही येणार ही गोष्ट तितकीच स्पष्ट आहे. त्यातल्या त्यात त्यांना आता अर्बन डेव्हलपमेंट म्हणजे नगरविकास खातं मिळतं, महसूल मिळतं की त्याच्यापेक्षा सुद्धा इतर कुठल्या तरी खात्या खात्यांवर त्यांना समाधान मानावं लागणार हे बघायला हवं, कारण त्या अनुषंगाने सुद्धा महानगरपालिका निवडणुकांसाठी तयारी करणं हे त्यांना सोपं असणार आहे. शिवसेनेचं जे केडर आहे त्यांना मोटिवेट करणं गरजेचं असणार आहे, ते थंड पडता कामा नये. आणि अर्थात समोरून सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा हा पक्ष नेमका कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी आपली आखतो त्याच्यावर सुद्धा नजर ठेवणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आता लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांची धामधूम ही महाराष्ट्रात जरी संपलेली असली तरी आत्तापासूनच तुम्ही बघा की महानगरपालिकांच्या निवडणुका या अवघ्या काही एक ते दोन महिन्यांवर होतील या गोष्टींचे अंदाज बांधून आत्तापासूनच पक्ष जे आहेत आणि खास करून सत्ताधारी पक्ष जे आहेत ते तयारीला लागलेले आहेत. eknath shinde यांच्या शिवसेनेची आज बैठक पार पडलेली आहे. गेल्या आठवड्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सुद्धा बैठक पार पडलेली आहे. त्यामुळे महानगरपालिका निवडणुकांच्या जरी अजून तारखा घोषित झाल्या नसल्या, जरी त्याची सुनावणी ही सुप्रीम कोर्टामध्ये बावीस जानेवारीला असली तरी सुद्धा त्याची तयारी ही आत्तापासूनच करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठीच या बैठकांना आता हळूहळू वेग येणार आहे किंवा त्या अनुषंगाने निर्णय प्रक्रियेमध्ये सुद्धा वेग येणार आहे. म्हणूनच त्या संदर्भातले सुद्धा पुढचे अपडेट जे आहेत ते आम्ही तुमच्यासमोर ठेवत राहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला फक्त मुंबई तकचे युट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायचं आहे. राहता राहिला प्रश्न आज दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या गोष्टींचा, तर जसं मी मगाशी म्हटलं की शरद पवार आणि अजित पवारांच्या भेटी संदर्भामध्ये काही वेळापूर्वीच आजचा मुद्दामध्ये महाराष्ट्रातले काही निवडक राजकीय विश्लेषकांसोबत ऑलरेडी चर्चा झालेली आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही त्याचं विश्लेषण समजून घेऊ शकता. भेटींच्या पलीकडे त्याच्यामध्ये इतर कुठलीही गोष्ट नव्हती, त्यामुळे आता आम्ही ती बातमीच्या स्वरूपात पुन्हा एकदा नव्याने ठेवत नाही आहोत. आत्ताची जी महत्त्वाची अपडेट होती ती तुमच्यासमोर मांडण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तुमच्या प्रतिक्रिया येत राहू देत. मुंबई तकच्या युट्यूब चॅनलसह Twitter, Facebook, Instagram वर सुद्धा तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता आणि मुंबई तक डॉट इन आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट देऊ शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.